Latur ग्रामीणमधील आपण विविध जिल्हा परिषद सर्कलमध्ये फिरत आहोत आणि काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे, कोणते विकासाचे मुद्दे आहेत हे समजून घेत आहोत. आज आपण विशेष पोहरेगाव जिल्हा परिषद सर्कलच्या काही गावांमध्ये फिरत आहोत. त्याचं कारण आहे की या परिसरामध्ये लोकांच्या काय नेमक्या समस्या आहेत आणि कोणत्या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागत आहे, तसेच जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न आपण महाराष्ट्र जीवन न्यूजच्या माध्यमातून करत आहोत. याचाच एक भाग म्हणून आपण आज या ठिकाणी पोहरेगाव जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये आलेलो असताना जे भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आहेत सौ मनीषा दशरथ सरवदे, त्यांच्या प्रचाराचं जोरदार काम सध्या सुरू आहे आणि याच संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज या ठिकाणी ॲडव्होकेट दशरथजी सरवदे सर आहेत. ते भारतीय जनता पार्टीचे चिटणीस असं नाही? भारतीय जनता पार्टीचे जिल्हा चिटणीस आहेत आणि ते पक्षाचं कामही करतात आणि यावेळेस त्यांच्या घरामध्ये उमेदवारीसुद्धा आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. सर, सगळ्यात पहिला मुद्दा, आपण आता बऱ्याच दिवसापासून प्रचारामध्ये आहात, काय नेमके मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जात आहात?
जर या Latur ग्रामीणमध्ये बघितलं तर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यानंतर जर विकास केला असेल तो ramesh appa karad साहेब यांनी.
मी पकडतो.
आणि ramesh appa karad साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास झाला आहे तो आणखीन विकास राहिलेला आहे. आता त्यांना आमदार होऊन खूप कमी दिवस झाले, मात्र खूप चांगला विकास या भागात झाला आहे. मात्र या भागाच्या खूप समस्या आहेत की ते आणखीन पूर्ण करणं गरजेचं आहे.
बरं, आता मग तुम्ही एका काही गावांमध्ये आम्ही आता राऊंड मारलेला आहे, इटीचा परिसर असेल, कुंभारी असेल किंवा मग शेरा वगैरे असेल, तर बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांचे मोठे प्रॉब्लेम दिसत आहेत. या संदर्भात तुम्ही लोकांसोबत चर्चा करताय का?
या भागामध्ये एवढ्या समस्या आहेत की साधा माणूस जर मेला तर त्याला रस्त्यावर जावं लागतं. स्मशानभूमीची सुविधा नाही, जिथं स्मशानभूमी तिथं शेड नाहीत, काही ठिकाणी रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, म्हणजे अनेक प्रश्न या लोकांच्या या समस्या आहेत. कारण गेली अनेक वर्ष ज्यांची इथं सत्ता होती त्यांनी कुठलंही काम न केल्यामुळे त्या समस्या तशाच राहिल्यात, त्या पूर्ण करण्याचं आव्हान आमच्यासमोर आहे. मात्र नक्कीच सत्ता राज्यात आहे, इथं आमदार ramesh appa karad साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून या भागाचा नक्कीच आम्ही विकास करू.
जिल्हा परिषदेचा जर विषय ज्यावेळेस येतो तर प्रामुख्यानं ग्रामीण भागातील शेतरस्त्यांचा विषय समोर येतो, कारण हे जिल्हा परिषदेच्या अंडरचा विषय आहे. तर मग या परिसरामध्ये शेतरस्त्यांची परिस्थिती कशी आहे?
अत्यंत म्हणजे सध्या मोठा प्रश्न तो रस्त्याचाच प्रश्न आहे. सगळ्या शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी, शेतात जाण्यासाठी रस्त्याची आवश्यकता आहे. मात्र ह्या भाजपच्या सरकारने आता सध्या शेतकरी पांदन रस्त्याची योजना जो आणली आहे त्याचा नक्कीच फायदा या लोकांना आम्ही करून देऊ.
ठीक आहे. आता आपल्या सर्कलमध्ये किती गाव येतात आणि कोणते कोणते प्रामुख्याने गाव आहेत?
21 गाव आहेत, मोठे गाव आहेत.
ओके ओके,
सगळ्यात या तालुक्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघ हाच आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला जे उमेदवार आता आपल्या भारतीय जनता पार्टीकडून आहेत त्यांचा परिचय.
आता जिल्हा परिषदला जे उमेदवार आहेत तो मनीषा दशरथ सरवदे, ते माझी पत्नी आहे. आणि जी निवाडा गणात जे आहेत ते प्राध्यापक विष्णू गोरे, आणि जी पोहरेगाव पंचायत समितीला ते आकाश भुतके म्हणून. आमचे सगळे उमेदवार शिकलेले आहेत, त्यांना गरिबीची जाण आहे, शेतकऱ्याची जाण आहे आणि त्यांना इथल्या प्रश्नाची पण चांगली जाण आहे आणि ते सोडवू शकतात.
ठीक आहे. आपण जसं मागच्या ह्याच्यामध्ये पाहतोय की मागच्या वेळेस उमेदवार हे Congress party चे होते, म्हणजे निवडून गेलेले जे सदस्य होते जिल्हा परिषदला असतील, पंचायत समितीला असतील, तर आता यावेळेस लोकांनी ठरवले का, म्हणजे बदल होईल असं वाटतंय का तुम्हाला?
मला त्यांना दोष द्यायचा नाही, मात्र जे आत्तापर्यंत जसं जिल्हा परिषद स्थापन झाली तेव्हापासून हा गट काँग्रेसच्या ताब्यात आहे आणि त्यांनी निष्क्रियतेनं या ठिकाणी काम केलं, कुठलंही काम झालं नाही, त्यामुळं लोकांत बदलाचं वार आहे आणि नक्कीच यावेळेस बदल होईल.
ओके. ठीक आहे. शेवटचा प्रश्न या माध्यमातून हा घेतो की या परिसरातील, या तुमच्या मतदारसंघामधील जे मतदार बंधू आहेत त्यांना आपण काय सांगू इच्छिता, काय आव्हान करू इच्छिता?
मी एवढंच सांगू इच्छितो की दिल्लीत भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे आणि योगायोग आपले आमदार ramesh appa karad साहेब या भागाचं नेतृत्व करत आहेत. जर विकास करायचा असेल किंवा एक आपल्याला जिल्हा परिषद आदर्श जिल्हा परिषद म्हणून जर या ठिकाणी करायचं असेल तर यावेळेस भारतीय जनता पार्टीला मतदान करणं ही गरजेचं आहे. मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी प्रचंड मताने हे तिन्ही उमेदवार निवडून द्यावे.
ठीक आहे. तर आपण या ठिकाणी ॲडव्होकेट दशरथजी सरवदे सर यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. ते प्रचारामध्ये सध्या व्यस्त आहेत बऱ्याचशा गावांमध्ये आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे की सगळ्यात मोठा मतदारसंघ हा पोहरेगाव जिल्हा परिषदचा आहे, सर्कल आहे. 21 गाव जवळपास यामध्ये येतात आणि तिथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणं आणि त्यांच्या समस्या समजून घेणं आणि प्रचार प्रसार करणं ही एक मोठी चॅलेंजिंग गोष्ट असते. या न्यूजच्या माध्यमातून आपण अनेक साऱ्या लोकांपर्यंत पोहोचतो आणि समजून घेण्याचा प्रयत्न करतोय कशा पद्धतीने या परिसरातील राजकारण आहे आणि कशा पद्धतीनं हे प्रचार प्रसार पुढे जात आहे. पोहरेगाव जिल्हा परिषद सर्कलसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अकेनगिरे सर या ठिकाणी प्रचार प्रसाराचं काम पाहत आहेत, नियोजनाचं काम पाहत आहेत. आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूयात. सर, काय सांगाल, आता तुम्ही लोकांपर्यंत जाताय, लोकांचा रिस्पॉन्स कसा भेटतो या सगळ्यामध्ये?
नाही, लोकांचा तर रिस्पॉन्स खूप चांगला आहे, कारण की देशामध्ये माननीय पंतप्रधान मोदी साहेब पंतप्रधान आहेत, ते महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत आणि माननीय आमदार ramesh appa karad साहेब लातूर ग्रामीणचे आमदार असल्यामुळं लोकांना ह्या विकासाच्या प्रवाहामध्ये राहण्यासाठी लोकांचा उत्साह आणि लोकांची साथ खूप चांगल्या प्रकारे इथं दिसून येत आहे.
आणि कोणत्या तुम्हाला नेमक्या समस्या या परिसरामध्ये फिरताना दिसून येत आहेत?
नाही, समस्या तर बऱ्याच आहेत, कारण की जशी जिल्हा परिषद स्थापन झाली ही काँग्रेसकडे जिल्हा परिषद आहे, त्याच्यामुळं इथं एक ज्या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत त्याच्याकडे दुर्लक्षित करण्याचं काम काँग्रेसनं मागील काळात केलेलं आहे आणि ते निष्काळजीपणामुळेच आमचे दशरथ भैया सरोदे यांच्या मंडळी मनीषाताई सरोदे तसेच गोरे सर आणि अक्षयजी भुतके हे आमचे उमेदवार आहेत. तर त्यांना म्हणजे त्यांच्याकडे एक पोरेगावमधली सगळी जनता एक आशेच्या नजरेनं पाहत आहे आणि हे नक्कीच चळवळीतले आणि एक खांद्याला खांदा लावून काम करणारे सगळे कार्यकर्ते असल्यामुळं ह्यांना चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या भागामध्ये भेटत आहे.
ठीक आहे. शेवटचा प्रश्न आपल्यासाठी असा आहे की कशा पद्धतीने किंवा कशा शब्दामध्ये आपण इथल्या मतदार बांधवांना आव्हान कराल किंवा काय सांगाल?
नाही नाही, जे मी पहिल्या ह्याच्यातच सांगितलं की जे सत्ता आता दिल्लीपासून गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीची आहे आणि जर आपला वाढपी असेल तर तो आपल्याला म्हणजे जास्त सहकार्य करू शकतो.
हां.
त्याच भूमिकेतून की आपल्याला जर हा सर्व विकास, सगळ्या केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना ह्या आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायच्या असतील तर त्या लोकांनी पक्षात म्हणजे सत्तेतल्याच पक्षाला मतदान करून हे विकासाची गंगा आपल्या दारापर्यंत पोहोचवली पाहिजे, असं आव्हान मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करेल. येणाऱ्या 7 तारखेला कमळ या बटनासमोरील चिन्हासमोरील बटन दाबून अधिक मताधिकानं आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करताल, हीच अपेक्षा मी इथं तुमच्या देखत बोलून दाखवतो.
चिन्हासमोर. ठीक आहे, म्हणजे कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मोठ्या संख्येनं मतदान करावं असं आव्हान त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये काय नेमकं राजकारण कशा पद्धतीनं पुढे जातं, प्रचार प्रसार कसा पुढे जातो आणि या परिसरातील जनता हुशार आहे, ते ठरवेल की कोण योग्य उमेदवार आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने निवडून द्यायचे. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी रेणापूर.